आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल. भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मौजे चुडावा इथे मोठ्या उत्साहात संपन्न. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त मौजे चुडावा, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी येथे दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी प्रारंभी तथागत भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच माता रमाई यांच्या प्रतिमेची पुष्पहार घालून पुष्पधूपाने पूजा करण्यात आली. तर यावेळी पंचरंगी धम्मध्वजाचे ध्वजारोहणही करण्यात आले. ध्वजारोहण श्रीमती कांताबाई टिकाराम देसाई, सरपंच चुडावा यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. याच अनुषंगाने समता सैनिक दल पूर्णा यांच्या वतीने धम्मध्वजाला मानवंदना देण्यात आली. तसेच धम्मध्वज गीतही यावेळी घेण्यात आले. तदनंतर प्रमुख पाहुण्यांचं स्वागत करण्यात आलं. तर जयंतीनिमित्त घेण्यात आलेल्या भाषण, गायन, निबंध स्पर्धा या स्पर्धेच्या विजेत्यांना पारितोषिकाचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी पूज्य भंते पय्यावंश प्रमुख धम्मदेश देऊन आशीर्वाद गाथा यावेळी देण्यात आली. याप्रसंगी प्रमुख वक्ते म्हणून संविधानाचे गाढे अभ्यासक, संस्थापक अध्यक्ष, युवा प्रबोधन मंच नांदेड प्राध्यापक डॉक्टर अनंत राऊत, मराठी विभाग प्रमुख, पीपल्स महाविद्यालय नांदेड यांचं व्याख्यानही झालं. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून अजित अंकुशराव देसाई, विष्णू गोडबोले, सामाजिक कार्यकर्ते नांदेड, दत्ता तुमवाड, सत्यशोधक जिल्हा अध्यक्ष नांदेड, आप्पा भगत नांदेड यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अध्यक्ष पंचशील बुद्ध विहार कमिटी चुडावा संयोजक संजय गच्चे यांनी केलं, तर कार्यक्रमाचं प्रास्ताविक अशोक धुतराज यांनी केलं. आभार प्रदर्शन बालाजी शेळके यांनी केलं. या कार्यक्रमासाठी जयंती मंडळाचे अध्यक्ष हर्षद गच्चे, उपाध्यक्ष कपिल शेळके, सचिव सिद्धांत धुतराज, सहसचिव तेजस सरपाते, कोषाध्यक्ष अभिषेक इंगोले यांच्यासह तरुण युवा मंडळींनी तसेच महिला मंडळी आदींनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती चुडावा गावामध्ये आज मोठ्या उत्साहाने साजरी सकाळपासून होत आहे. दरवर्षी दिनांक 20 एप्रिल रोजी या गावामध्ये जयंती साजरी होत असते. सकाळी सरपंचांच्या हस्ते पंचरंगी धम्मध्वजाचं ध्वजारोहण झालेलं आहे. त्यानंतर अनेक मान्यवर निमंत्रित करून त्यांचे सुद्धा व्याख्यानं सकाळी 9 वाजल्यापासून दुपारच्या 1:30 वाजेपर्यंत संपन्न झालेली आहेत. एक चांगल्या प्रकारचा एक बाबासाहेबांच्या विचाराचा मेजवानीचा कार्यक्रम या गावातील मंडळीने निमंत्रित उपस्थित केला होता. एक चांगल्या रीतीने मी सकाळ दुपारपासून या कार्यक्रमामध्ये सहभागी आहे.
या निमित्ताने एवढंच सांगू इच्छित आहे की आज केवळ बौद्ध समाजालाच नव्हे तर भारतातील प्रत्येक माणसाला डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांची गरज आहे. जे कोणी बाबासाहेबांच्या विचारांचा आत्मसात करतील तर तेच लोक जगामध्ये प्रगती आणि उन्नतीच्या मार्गावर जातील. म्हणून आपण सर्वांनी सर्वप्रथम बाबासाहेबांनी कशा पद्धतीनं यश मिळवलं, बाबासाहेबांनी कशा पद्धतीनं देशाला एक आपलं एक चांगलं योगदान दिलेलं आहे याचा एक बारकाईनं एक चांगल्या पद्धतीनं अभ्यास करणं आज काळाची गरज आहे. बाबासाहेबांना कोणत्या विशिष्ट जाती धर्मामध्ये न अडकून ठेवता आपण त्यांच्या उच्च दर्जाच्या आदर्श जीवनाला आपण आज आपल्या आयुष्यामध्ये घेणं आज काळाची गरज आहे. या निमित्ताने एवढंच सांगतो आणि समस्त चुडावा गावातील मंडळीने सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि आता मिरवणूक सुद्धा काही वेळामध्ये सुरुवात होणार आहे, तर त्यांचा कार्यक्रम अतिशय चांगल्या रीतीने संपन्न हो अशाच प्रकारची मंगलकामना व्यक्त करून सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो.
आपल्या सर्वच बौद्ध उपासक उपासिकांसाठी ही आनंदाचा क्षण आहे. प्रतिवर्षी आमच्या गावातील बौद्ध उपासक उपासिका मोठ्या प्रेरणेने उत्साहाने या जयंतीमध्ये भाग घेतात आणि सर्वजण एक समानतेचा संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या जयंतीच्या माध्यमातून सर्व समाजापर्यंत पोहोचण्याचं कार्य करतात. या ठिकाणी आमच्या जयंती मंडळाचे मार्गदर्शक, संयोजक, आयोजक संजयजी गच्चे, बालाजीराव शेळके, बाबुरावजी शेळके या सर्वांचं सुद्धा या सर्व तरुण पिढीला चांगल्या याचं एक मार्गदर्शन असते आणि त्यांच्या मार्गदर्शनामध्ये या जयंतीचा रथ जो आहे, आनंदाचा रथ जो आहे तो साजरा केला जातो असतो. या ठिकाणी आमचे प्रदीप धुतराज, अजून सगळे नवयुवक मंडळाचे सगळे कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने या आणि आनंदाने या जयंती मंडळामध्ये सामील असतात. याबद्दल मी या सर्वांना शुभेच्छा देतो.